सन्माननीय महापौर महोदय, सन्माननीय उपमहापौर महोदय, सन्माननीय आयुक्त महोदय, सर्व सन्माननीय सन्माननीय सचिव महोदय, सन्माननीय अधिकारी वर्ग, नगरसेवक, नगरसेविका, पत्रकार बंधू आणि प्रेक्षकगृहातील प्रेक्षक बंधूंनो, ठराव क्रमांक एकवीस श्रीमती शैला जगदीश पाटील मॅडम यांनी हा ठराव, ही सूचना या ठिकाणी मांडले. मी त्यांचं कौतुक करतो, परंतु ज्ञाना नाण्याची दुसरी बाजू सुद्धा असते, ती या ठिकाणी या सभागृहानं पाहिली पाहिजे. हा अधिकार फक्त निवडून आलेल्या एका पक्षाच्या सदस्यांसाठीच आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. ठरावाची सूचना, ठरावाचे प्रश्न हे विचारण्याकरता प्रत्येकाला संधी या ठिकाणी मिळाली पाहिजे, कारण सगळेजण नगरसेवक हे निवडून आलेले आहेत. ठराविक एका पक्षाच्या सदस्यांना आपण या ठिकाणी सन्मानित का केलंय, हा माझा पहिला प्रश्न आहे. सन्माननीय सचिव महोदयांनी आम्हाला या ठरावाकरता, सूचनेकरता दहा दिवसाच्या पूर्वी मुदत द्यायला हवी होती, जी तर कायद्यात तरतूद आहे आणि तशा प्रकारचंच सभागृह या ठिकाणी चालतं. माझा या या प्रस्तावाच्या या मी मुळीच या ठरावाच्या विरोधात नाही, या ठरावाच्या बाजूनीच बोलतोय, परंतु महापौर महोदया आपल्या अध्यक्षखाली, आपल्या देखरेखीखाली ही सभा या ठिकाणी संपन्न होत असताना सर्व सन्माननीय सदस्यांना या ठिकाणी विश्वासात घेतलं गेलं पाहिजे, हा माझा पहिला प्रश्न होता. तोच प्रश्न आताही मी या सभागृहाला विचारतोय. सन्माननीय सचिव महोदयांनी आम्हाला जर विचारलं असतं तर आमच्या सत्सग विवेक बुद्धीला पटेल, रुचेल, भावेल असे प्रश्न या या सभागृहातून न निश्चित स्वरूपात नवी मुंबईच्या जनतेचे असतील, ते सोडवण्यासाठीच आम्ही या ठिकाणी आलोय. आमच्याही भावना आहेत या सभागृहाच्या दृष्टिकोनातून जनतेने ज्या आशेनं आम्हाला निवडून दिलेला आहे त्या जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता या ठिकाणी भले आम्ही विरोधात असो, या ठिकाणी इतर पक्षाचे सदस्य असतील, परंतु आपण ठराविक एका पक्षाच्याच सदस्यांना जर बोलण्याची संधी किंवा त्यांना ठराव मांडण्याची संधी, असं जर देखावा चित्र तुम्ही या ठिकाणी निर्माण करणार असाल की हे चित्र हे विशिष्ट प्रकारे सत्ताधारी पक्षांच्या सदस्यांसाठीच आहे आणि विरोधकांच्या बिलकुल या ठिकाणी तुम्ही संधी देणार नसाल तर ते महापौर महोदय हे चुकीचं आहे. मी सचिव महोदयांचा या ठिकाणी मी निषेध करतो. माझा तो अधिकार आहे आणि माझा तो अधिकार या ठिकाणी हिरावून घेतला गेला तर मी तितक्याच पोटतिडकीने या ठिकाणी या सभागृहात बोलेल, कारण त्या विश्वासाने या जनतेने मला या ठिकाणी पाठवलेला आहे. माझी संधी हुकली म्हणून मी या ठिकाणी बोलत नाही, परंतु या ठिकाणी या सभागृहातल्या प्रत्येक सदस्याचा अपमान या ठिकाणी झालेला आहे, कारण यांनाही सुद्धा पक्षाने संधी दिलेली आहे, जनतेने निवडून दिलेली आहे. मागच्या दरवाज्यातून आलेले हे सदस्य नाही आहेत, हे पुढच्या दरवाज्यातून आलेले सन्माननीय सदस्य आहेत. मी शैला जगदीश पाटील मॅडमचं कौतुक करेन, अभिनंदन करेन. पहिल्याच टर्मला पहिल्याच महिन्यात त्यांनी पहिलीच बाजी मारलेली आहे, चांगला विषय आहे.
महापौर महोदय, उपमहापौर महोदय हा विषय चांगला आहे, पण असे अनेक विषय आहेत जे आमच्या मनात आहेत, जे जनतेचे आहेत, जे जनतेच्या भावनेशी खेळणारे आहेत. आम्ही कंडोमिनियम अंतर्गत सभागृहात विषय घेऊन बोलणार आहोत, परंतु आम्हालाही काय कुठेतरी या ठिकाणी संधी या ठिकाणी दिली गेली पाहिजे. या ठिकाणी माझे सहकारी मित्र सुरजजी पाटील साहेबांनी या प्रस्ताव बोलताना विस्तृतपणे सांगितलेला आहे. आम्ही कौतुक करतो साहेब, चांगलं काम म्हणणाऱ्याला चांगलंच म्हटलं पाहिजे. या ठिकाणी आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी जर या ठिकाणी जनतेला या ठिकाणी सभागृहाच्या माध्यमातून अभिवचन दिलेलं आहे तर ते पूर्ण करणं त्यांचं काम आहे आणि ते काम निश्चित स्वरूपात या ठिकाणी या सभागृहातून झालं पाहिजे. आम्ही विरोधी पक्ष ने, विरोधी पक्षात जरी असलो तरी त्यांच्या भूमिकेशी सहमत आहोत, कारण तो जनतेशी बांधील असलेला प्रश्न आहे, जनतेच्या कराचा प्रश्न आहे, तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण लावून धरलेला आहे. आम्ही कौतुक करतो, अभिनंदन करतो, परंतु ती संधी सगळ्यांनाच मिळाली पाहिजे. या अभि या कौतुकाच्या मागे केवळ एकाच पक्षाला तो अधिकार आहे असं जर गृहीत धरून चालणार असाल तर तो तो माझा मा, मी पक्षाच्या वतीनं, माझ्या पक्षाचा भावनेच्या वतीनं, माझ्या गटनेता या विषय अनुषंगानं मी या सभागृहात हा निषेध करतो. आणि म सचिव महोदय, आपण नवीन आहात, आपल्याकडून भविष्यात अशी चूक होऊ नये अशी सुद्धा सूचना वजा विनंती आपल्याला या ठिकाणी करतो, कारण हे सभागृहात पहिल्यांदाच पहिलीच सभा आहे आणि पहिल्याच वेळेला ही पहिली चूक या ठिकाणी झालेली आहे. आणि आमच्या दिव्या गायकवाड मॅडमनी या संदर्भात पत्र देऊन याचा जाब सुद्धा विचारलेला होता आणि परंतु त्या ठिकाणी त्यांना अपेक्षित उत्तर या ठिकाणी दिलं गेलं नाही. आणि म्हणून या प्रस्तावावर बोलताना प्रत्येक प्रस्ताव जोपर्यंत सभागृह परिपूर्ण होत नाही, या सभाची सूचना किंवा ठराव मांडण्याचा अधिकार जोपर्यंत या सभागृहात येत नाही तोपर्यंत असे प्रस्ताव यायलाच पाहिजे नव्हते, परंतु तरी पण या ठिकाणी आले. सभागृह आत्ता परिपूर्ण झाले, परंतु सभागृह परिपूर्ण होण्याच्या पूर्वीच ही कार्यक्रम पत्रिका आलेली आहे. त्यामुळे सभागृहाची चार चाकं सुरुवातीलाच आपण या ठिकाणी अभिनंदन प्रस्तावाला बोलताना बोललो, विरोधी महापौर, उपमहापौर, विरोधी पक्षनेता, सभागृह नेता ही परिपूर्णता आहे, ही लोकशाहीची चाकं आहेत. ही चाकं जोपर्यंत व्यवस्थित जोडली जाणार नाही तोपर्यंत या याची गाडी सुरळीतपणे रुळावर येणार नाही. आणि असं असताना सुद्धा या ठिकाणी हा अपमानित करण्याचं काम या ठिकाणी या सचिव विभागाकडून झालंय. सन्माननीय महापौर महोदय आपल्या अध्यक्ष देखरेखीखाली झालेलं आहे, म्हणून मी या प्रस्तावाचं कौतुक करतो. परंतु आम्हाला या ठिकाणी कुठे ते दाबण्याचं, आमचा कुठल्या अधिकारावर गदा आणण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मी शिवसेना पक्षाच्या वतीनं गटनेता या नात्यानं या ठिकाणी सचिव महोदयांचा आपलं या ठिकाणी निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.